Welcome to the Cook Shhook with Gauri. आज मी आपल्याला मुगाच्या डाळीपासून तुपावर लाटून पुरणपोळी कशी बनवायची हे दाखवणार आहे. नॉर्मली आपण नेहमी चणा डाळीपासून पुरणपोळी बनवतो. आज ही थोडी वेगळी पण तेवढीच टेस्टी अशी आहे. त्यासाठी मी इथे 2 वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतले. डाळ शिजवण्यासाठी एका पातेल्यात 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता पाण्याला उकळी आले, आपण त्यामध्ये मुगाची डाळ घालूया. मुगाची डाळ शिजायला जास्त वेळ नाही लागत. मध्ये मध्ये सतत चेक करायचं आहे, डाळ ओव्हर कुक नाही झाली पाहिजे. डाळ आता शिजली आहे, साधारण 10 मिनिटं लागली डाळ शिजायला. आता आपण त्याचं सर्व पाणी निथळून घेऊया. हे पाणी फेकून नाही द्यायचं, त्याची आपण आमटी बनवायची आहे. आता मी डाळीमध्ये गूळ घालून घेतला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्यावर. आता आपण गॅस सुरू करून व्यवस्थित असं मिक्स करूया. गूळ वितळल्यावर त्याला पाणी सुटतं. हे पाणी पूर्ण आपल्याला गुळाचं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. जायफळ आणि वेलची पूड 2 चमचे. आपलं पुरण आता रेडी आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. पुरण वाटण्यासाठी मी इथे एक चाळण घेतली आहे. अशा प्रकारे मी ते पुरण सगळं बारीक करून घेणार आहे. या चाळणीमध्ये सर्व पुरण एकसारखं एकसारखं वाटलं जातं. आता आपण कणिक भिजवून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीपुरतं मीठ, हळद, थोडं थोडं पाणी ॲड करत पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ घट्ट असं मळायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. हे बघा, अशा प्रकारे पीठ मी घट्ट असं मळून घेतलं आहे.
पीठ थोडंसं पसरवून त्यावर थोडं पाणी घालायचं आणि अशा प्रकारे ते सील करायचं आणि 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. 10 मिनिटं झाले आहेत. आता आपण हाताने पिठाला पंच करायचं आहे. इथे मी पाणी आता यूज करणारच नाही आहे. अगदी थोडंसं हाताला पीठ चिटकत असेल तर घ्यायचं. हाताने पंच करत पीठ सैल करायचं आहे. पुरणपोळी करताना ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही तेलावर किंवा तुपावर लाटून पुरणपोळी करायची असेल तर. साधारण 15 मिनिटं मी कंटिन्युअसली त्याला हाताने असं पंच करून घेतलं आहे. आता तूप लावून आपण 15 मिनिट रेस्टसाठी ठेवूया. तोपर्यंत आपण आमटी बनवून घेऊया. आमटीसाठी इथे सुकं खोबरं 1 वाटी, जिरे, लसूण, कोथिंबीर. पाणी न घालता हे वाटायचं आहे, त्यामुळे मी आधी खोबरं मिक्सरला लावून घेतलं आणि मग आता हे बाकीचं सगळं घालून पुन्हा एक मिक्सरला वाटणार आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये कढीपत्ता, जिरे, फोडणीसाठी लसूण, दालचिनीचा तुकडा हा सुरुवातीलाच तेलामध्ये टाकायचा होता. वाटलेला मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. घरगुती लाल मसाला. डाळ शिजवण्यासाठी जे पाणी आपण नितळून घेतलं होतं ते सर्व पाणी मी इथे टाकलं आहे. चवीपुरतं मीठ, आता गॅस बारीक करून व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे. छान अशी तरी आलेली आहे आमटीवर. इथे आपली आमटी रेडी आहे. आता आपण पुरणपोळी बनवून घेऊया. कणकेचा छोटा एक गोळा करून घ्यायचा आणि त्याला वाटीसारखा आकार देऊन त्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. पोलपाटावर थोडंसं तूप टाकून ते पसरवून घ्यायचं. लाटण्यावरही हात फिरवून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. पोळी लाटून झाल्यावर लाटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे थोडी त्याला रॅप करून मग तव्यामध्ये टाकायची आहे. ही पोळी पलेत्याने नाही पलटी करू शकत, कारण ती तुटू शकते. अशा प्रकारे हातानेच भाजायची आहे. पूर्ण भाजल्यावर आपण हे करू शकतो. इथे कणिक आणि पुरण दोन्हीही सेम असायला हवं, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, त्यामुळे पोळी फुटत नाही. इथे आपल्या पुरणपोळी रेडी आहेत. नॉर्मली आपल्याला वाटतं की असं तुपावर किंवा तेलावर लाटून केले तर खूप जास्त तेल आणि तूप लागेल, पण असं नाही. जेव्हा आपण पिठावर लाटून करतो त्याच्या निम्मं तेल इथे लागतं. आपली पुरणपोळी रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.